सूचना देण्यात आलेली आहे की नगरपालिकेकडून किंवा संबंधित ग्रामपंचायतीकडून त्याविषयी परवानगी घ्यावी आणि ती परवानगी घेतल्यानंतरच आमच्याकडं परवानगीसाठी अर्ज करावा.
जय शिवराय मंडळी, मी पत्रकार amrutzambare, Shivshree News मध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष असं स्वागत. तर आज शिरूर पोलीस स्टेशन तहसील कार्यालयाच्या वरती एक मीटिंग झाली. त्या मीटिंगमध्ये जे गणेश उत्सवानिमित्त जे गणपती मंडळ आहेत तर त्या गणपती मंडळांचे अध्यक्ष त्या ठिकाणी बोलवण्यात आले होते आणि पीआय गुंजवटे साहेबांनी त्या ठिकाणी येऊन प्रत्येक गणपती मंडळाच्या काही सूचना ऐकून घेतल्या आणि काही पी आय साहेबांनी पण या, यावरती सूचना दिलेल्या आहेत. तर या सूचनांचं, अ, सर्व गणेश भक्तांनी, अ, पालन करून आणि, अ, पोलीस स्टेशन असेल, नगरपालिका असेल, एम एस सी बी असेल, या सर्वांनी एकमेकाला सपोर्ट करून, अ, गणेश उत्सव उत्साहात साजरा करावा असाच या मागचा एक उद्देश होता. तर पाहूयात नेमकं काय होतं या अपडेटमध्ये.
या वर्षीचा जो गणेश उत्सव आहे त्या गणेश उत्सवाच्या संदर्भानं आज शासकीय विभागातील सर्व अधिकारी, त्याचप्रमाणे गणेश उत्सव मंडळाचे पदाधिकारी आणि गणेश उत्सव मंडळाचे कार्यकर्ते यांची मीटिंग घेण्यात आलेली आहे. सदर मीटिंगमध्ये आपण प्रत्येक विभागाच्या वतीनं वेगवेगळ्या सूचना दिलेल्या आहेत.